NH 166 या रोडवरती कोंडगाव दळवीवाडी या ठिकाणी एक अंगणवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. त्या शाळेतील मुलांना या जा रस्ता नसल्यामुळे आम्हाला अंडरपासची अत्यंत गरज आहे. जर उद्या भविष्यकाळात का अपघात घडला तर ह्याला जबाबदार कोण, शासन का जनता? म्हणून ह्या जनतेच्या मागणीप्रमाणे तिथे अंडरपास व्हावा.
रत्नागिरी मिरा नागपूर रोड हा गेले 2 वर्षापासून काम चालू आहे. त्या कामात आम्हाला सर्व्हिस रोड आणखीन अंडरपाससाठी आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागणी करून पत्रव्यवहार संपूर्ण आम्ही प्रत्येक ठिकाणच्या ऑफिसला केलेले आहेत, पण तिथं कोणत्याही प्रकारचे दाद घेतले जात नाही. 6 फेब्रुवारीला आम्ही पुण्यात संजय कदम साहेब आहेत जे मेन CO, त्यांना जाऊन भेटून आलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की कोंडगाव <clears throat> तिटा ते तुम्हाला सीमेचा पर्याय, त्यामधून आम्ही तुम्हाला अंडरपास करून देतो आणि दोन्ही साईडने सर्व्हिस रोड करून देतो. पण अजून पण आम्हाला कोणत्याही कामाची इथं काही दिसत नाही. त्यामुळे आम्ही हे तीव्र आंदोलन करत आहोत. सुरुवात करत आहे आणि सगळ्या ग्रामस्थ अग्रणीय झालेले आहेत, उग्र झालेले आहेत. आणखीन आम्हाला एक मेन म्हणजे आमची नदी त्या साईडला आहे व रस्त्याच्या विरुद्ध दिशेला, त्यामुळे आमची गुरं जाण्या येण्यासाठी आम्हाला अंडरपासची गरज आहे. कारण जनावरं रस्त्यावर सोडू शकत नाही. एक तर NHAIचा नियम असतो की रस्त्यावर जर अपघात झाला तर त्या मालकावर केस दाखल केली जाते. तर आम्ही करायचं काय, त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागतो किंवा तुमच्या सर्व्हिस रोड ह्याच्यात जो लेआउट असतो त्याच्यात तुमच्या तरतूद असते की बाबा जनावरांसाठी वेगळा रस्ता द्यावाच लागतो. तो आम्हाला कुठेच दिला नाही. ह्या मीरा रोड नागपूर रोडला कुठेच दिसत नाही. त्यावर ॲक्शन घ्यावी NHI आणि कारवाई करून आम्हाला इथलं लवकरात लवकर अंडरपास कुठेही उपलब्ध करून द्यावा, ही आमची मागणी आहे. सर्व्हिस आणि सर्व्हिस रोड पाहिजे दोन्ही साईडला आहे, त्यावर आम्ही उग्र झालेलो आहोत.
मीरा नागपूर 166 नंबरचा जो कार्य हे डेव्हलप चौपदरीकरणाचा कार्यक्रम चाललेला आहे. याच्यामध्ये लोकांची गैरव्यवहार झालेला आहे, गैरसोय झालेली आहे आणि ती गैरसोय आपल्याला सुधारण्याचं करायचं असेल तर कोंडगाव या ठिकाणी लोकांना जाण्या येण्यासाठी आणि कोंडगाव मंदिर, ग्राम मंदिर या ठिकाणी लोकांना येण्या जाण्यासाठी अंडरपास मिळावा. ती गेले 2 वर्ष आम्ही सातत्यानं आमदार खासदार यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. तरी देखील त्याच्यानंतर आम्ही गेल्या 6 फेब्रुवारीला पुण्यामध्ये जाऊन NHI जे मेन कदम यांना व्हिजिट केली. त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिले की तुम्हाला कोंडगाव तिटा ते मेढा ब्रिज, सीमेचा पूल तिथपर्यंत दोन्ही साईडनी सर्व्हिस रोड देतो आणि त्याचबरोबर ब्रिजच्या खालून तुम्हाला अंडरपास करून देतो, अशी कमिटमेंट झाली. पण तरी देखील त्यांचं NHIचं काम चालू आहे आणि ते काम बंद करावं असं सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आणखीन ग्रामपंचायतमधले सदस्य एकत्र येऊन आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला.
मिऱ्या नागपूर 166 नंबरचा जो कार्य हे डेव्हलप चौपदरीकरणाचा कार्यक्रम चाललेला आहे. याच्यामध्ये लोकांची गैरव्यवहार झालेला आहे, गैरसोय झालेली आहे आणि ती गैरसोय आपल्याला सुधारण्याचं करायचं असेल तर कोंडगाव या ठिकाणी लोकांना जाण्या येण्यासाठी आणि कोंडगाव मंदिर, ग्राम मंदिर या ठिकाणी लोकांना येण्या जाण्यासाठी अंडरपास मिळावा. ती गेले 2 वर्ष आम्ही सातत्यानं आमदार, खासदार यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. तरी देखील त्याच्यानंतर आम्ही गेल्या 6 फेब्रुवारीला पुण्यामध्ये जाऊन NHAI जे मेन कदम यांना व्हिजिट केली. त्यांनी आम्हाला तोंडी आश्वासन दिले की तुम्हाला कोंडगाव तिठा ते मेढा ब्रिज, सीमेचा पूल तिथपर्यंत दोन्ही साईडनी सर्व्हिस रोड देतो आणि त्याचबरोबर ब्रिजच्या खालून तुम्हाला अंडरपास करून देतो, अशी कमिटमेंट झाली. पण तरी देखील त्यांचं NHAIचं काम चालू आहे आणि ते काम बंद करावं असं सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आणखीन ग्रामपंचायतमधले सदस्य एकत्र येऊन आम्ही आज या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिला.
Ratnagiri मिऱ्या नागपूर रोड हा गेले 2 वर्षापासून काम चालू आहे. त्या कामात आम्हाला सर्व्हिस रोड आणखीन अंडरपाससाठी आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागणी करून पत्रव्यवहार संपूर्ण आम्ही प्रत्येक ठिकाणच्या ऑफिसला केलेले आहेत, पण तिथं कोणत्याही प्रकारचे दाद घेतले जात नाही. 6 फेब्रुवारीला आम्ही पुण्यात संजय कदम साहेब आहेत जे मेन CO, त्यांना जाऊन भेटून आलो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की कोंडगाव <clears throat> तिठा ते तुम्हाला सीमेचा पर्याय, त्यामधून आम्ही तुम्हाला अंडरपास करून देतो आणि दोन्ही साईडने सर्व्हिस रोड करून देतो. पण अजूनपर्यंत आम्हाला कोणत्याही कामाची इथं काही दिसत नाही. त्यामुळे आम्ही हे तीव्र आंदोलन करत आहोत. सुरुवात करत आहे आणि सगळ्या ग्रामस्थ अग्रणीय झालेले आहेत, उग्र झालेले आहेत. आणखीन आम्हाला एक मेन म्हणजे आमची नदी त्या साईडला आहे रस्त्याच्या विरुद्ध दिशेला, त्यामुळे आमची गुरं जाण्या येण्यासाठी आम्हाला अंडरपासची गरज आहे. कारण जनावरं रस्त्यावर सोडू शकत नाही. एक तर NHAIचा नियम असतो की रस्त्यावर जर अपघात झाला तर त्या मालकावर केस दाखल केली जाते. तर आम्ही करायचं काय, त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागतोय किंवा तुमच्या सर्व्हिस रोड ह्याच्यात जो लेआउट असतो त्याच्यात तुमच्या तरतूद असते की बाबा जनावरांसाठी वेगळा रस्ता द्यावाच लागतो. तो आम्हाला कुठेच दिला नाही. ह्या मीरा नागपूर रोडला कुठेच दिसत नाही. त्यावर ॲक्शन घ्यावी NHAI आणि कारवाई करून आम्हाला इथलं लवकरात लवकर अंडरपास कुठेही उपलब्ध करून द्यावा, ही आमची मागणी आहे. सर्व्हिस आणि सर्व्हिस रोड पाहिजे दोन्ही साईडला आहे, त्यावर आम्ही उग्र झालेलो आहोत.
NH 166 या रोडवरती कोंडगाव दळवीवाडी या ठिकाणी एक अंगणवाडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. त्या शाळेतील मुलांना या जा रस्ता नसल्यामुळे आम्हाला अंडरपासची अत्यंत गरज आहे. जर उद्या भविष्यकाळात का अपघात घडला तर ह्याला जबाबदार कोण, शासन का जनता? म्हणून ह्या जनतेच्या मागणीप्रमाणे तिथे अंडरपास व्हावा.